अ अननस, आ आम्ही, ए एडका, ॲ ॲपल, ऐ ऐकणे, ओ ओठ, ऑ ऑरेंज, औ औषध, अं अंगठा, अहा नमः क्रमशः. ऋ ऋषी, क कप, ख खार, ग गा गाजर, घ घर, च चष्मा, छ छत्री, ज जग, झ झबले, न ट टरबूज, ठ ठसा, ड डबा, ढ ढग, न बाण, त तलवार, थ थकवा, द दहा, ध धरती धरणी, न नयन, प पान, फ फळा, ब बदक, भ भटजी, म मगर, य यज्ञ, र रुपया, ल लसूण, व वड, श शाळा, ष षटकोन, स समोसा, ह हळद, ब ळ बाळ, क्ष क्षमा, ज्ञ ज्ञानेंद्रिये, त्र त्रिकोण, श्र श्रीकृष्ण. अशा प्रकारे आपण व्यंजन पाहिले. रिकाम्या जागी योग्य अक्षर लिहायचे आहेत. धन्यवाद.